तालुक्यातील अनेक गावात चोरट्यांची दहशत, नागरिकच देत आहेत रात्रीची गस्त. चोरट्यांनी केले एका युवकास जखमी, चोरीची घटना घडताच घरमालकाचा मृत्यू. मूर्तिजापूर शहरासह तालुक्यातील अनेक गावात चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून शहरासह गावातील नागरिकही दहशतीखाली वावरत आहेत. रात्रंरात्र जागून नागरिक गस्त देत आहे. शहरासह तालुक्यातील अनेक गावात घरफोडी व चोरीच्या घटना सातत्याने घडत आहे. दिवसा काही साहित्य विक्रीच्या नावावर फेरीवाले गावात प्रवेश करतात, तर काही रात्री अपरात्री गावात दुचाकीने येऊन रेकी करीत असल्याचे गावकऱ्यांच्या निदर्शनास आले आहे. 4 दिवसांपूर्वी हातगाव येथील अशोक बोळे यांच्या घरी संध्याकाळी 6 वाजताच्या सुमारास चोरट्यांनी लाखो रुपयांचा ऐवज लंपास केला. घरात चोरी झाल्याचे पाहून त्यांना हृदयविकाराच्या धक्क्याने जागीच त्यांचा मृत्यू झाला. तर मूर्तिजापूर शहरात मध्यरात्री चोरट्यांनी एका युवकावर धारदार शस्त्राने वार करून गंभीर जखमी केल्याची ताजी घटना असतानाच चोरीचे सत्र मात्र सुरूच असल्याने नागरिक भयभीत झाले आहेत. गत 2 महिन्यात मूर्तिजापूर शहरात अनेक घरफोडी व रात्री चोरीच्या घटना घडत असताना चोरट्यांनी ग्रामीण भागातही धुमाकूळ घातला आहे. घरफोडीसह बोरवेलमध्ये मोटरपंप चोरी जाणे, दुचाकी चोरी जाणे आदी घटनांचा समावेश आहे. तर रात्रीच्या वेळी चोरटे घरफोडी करताना आजूबाजूच्या घरांच्या दारांच्या कडी कोंडे व साखळ्या लावल्याची माहिती आहे. यासह सिरसो, हिरपूर, मंगरूळ, कांबे, रसूलपूर, हातगाव, सांगवी, रेपाडखेड, हेंडज, नागोली, नागठणा, वाघजाळी याही गावामध्ये चोरट्यांची दहशत पसरवली आहे. तर या गावांमध्ये रात्री 10 ते 2 वाजताच्या सुमारास प्रवेश करून चोरट्यांनी अनेक घरफोड्या केल्याचे वास्तव्य आहे. प्रत्येक गावात चोरटे रोज हजेरी लावत असून त्या चोरट्यांच्या दहशतीने शहरातील व तालुक्यातील नागरिक हादरले आहेत. पोलिसांकडून नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात येत असताना देखील प्रत्येक गावात नागरिक रात्रंरात्र जागून चोरांचा माग घेत असले तरीही घरफोडी व चोरीच्या प्रमाणात कमी होत नसल्याने ग्रामस्थ भयभीत होऊन चोरट्यांच्या दहशतीखाली रात्र काढत आहे. परंतु चोरीचे प्रमाण कमी होत नसून रोज रात्री कुठेतरी चोर आल्याच्या घटना उघडकीस येत असल्याने पोलिसांनी अधिक गस्त वाढवावी अशी मागणीही होत आहे. प्रतिनिधी श्याम वाळसकर, satyaladhanews, मूर्तिजापूर.
दादा, तुमचं नाव काय पूर्ण?
माझं नाव हेमंत मार्तंडराव गंजाळे.
आणि हे जे तुम्ही आता चौका चौकाने उभे आहे, याचं कारण काय?
3 दिवसापासून चोरट्याचे इकडे फिरणं चालू आहे, तर त्याच्या सुरक्षेसाठी आम्ही सगळेजण मिळून पेट्रोलिंग करत आहे. आमचं घर सुरक्षित राहायला पाहिजे त्यामुळे.
तर तुम्ही किती वाजेपर्यंत राहता इथे असे?
1 ते 4, 4-5 वाजेपर्यंत.
4-5 वाजेपर्यंत.
सगळं प्रत्येक घरातून एक एक व्यक्ती जागरण करणार आहे आपल्या घराच्या सुरक्षेसाठी.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.